श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. पोळा हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा सण आहे, जो प्रामुख्याने शेतकरी समाजात उत्साहानं साजरा केला जातो. हा सण बैलाचा सन्मान आणि त्यांच्या कष्टाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी केला जातो, कारण बैल शेतीच्या कामामध्ये शेतकऱ्याचे सोबती असतात. पोळा कधी साजरा केला जातो? तर पोळा हा सण श्रावण महिन्यातील अमावस्येला, पिठोरी अमावस्या असतं त्या दिवशी साजरा करण्यात येतो. काही प्रदेशामध्ये ते आषाढ किंवा भाद्रपद अमावस्येला सुद्धा साजरा केला जातो. तर पोळा आहे तेवीस ऑगस्टला पोळा हा साजरा होणार आहे. तर अमावस्या तिथी बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होत आहे आणि ती तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी अकरा चौतीस वाजेपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार पोळ्यांचा सण तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला साजरा केला जाईल, तर काही ठिकाणी बावीस ऑगस्टला सुद्धा साजरा करण्यात येत आहे. तर बैल पोळ्यामागील एक पौराणिक कथा आज आपण ऐकणार आहोत. तर दोन कथा आहेत आपल्या. पहिली कथा तुम्हाला माहित असेल, पण दुसरी कथा खूप मनोरंजक आहे. तुम्ही ती कथा ऐकली तर तुमचे दैन्य नक्कीच दूर होईल, अशी ही कथा आहे दुसरी. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. या सणामागे एक मनोरंजक पौराणिक कथा आहे. असे मानले जाते की एकदा कैलास पर्वतावर शंकर आणि पार्वती सारीपाट खेळत होती. पार्वती जिंकली असतानाही शंकराने मी जिंकलो असा दावा केला. तेव्हा त्यांनी नंदीला साक्षीदार मानले. त्यावेळी नंदीने शंकराची बाजू घेतली. त्यामुळे पार्वती मातेला राग आला आणि तिने नंदीला शाप दिला की मृत्यू लोकात तुझ्या मानेवर जू बसेल, म्हणजे जोखड बसेल आणि तुला जन्मभर कष्ट होतील. नंदीला आपली चूक कळल्यावर त्याने पार्वती माताकडे क्षमा मागितली. तेव्हा पार्वती माताला नंदीची दया आली आणि तिने शाप दिला, म्हणजे वर्षातून एकदा शेतकरी तुझी देवता मानून पूजा करतील, त्या दिवशी तुझ्या मानेवर जू ठेवणार नाही. तेव्हापासून शेतकरी हा पोळा सण साजरा केला जातो असं सुद्धा मानलं जातं. चला तर आता दुसरी कथा कोणती ती आपण ऐकू. श्रावण अमावस्येचा पवित्र दिवस म्हणून बैलपोळा सण साजरा करतो. या बैलपोळा सणाची एक कथा आहे, ती म्हणजे शिवशंकर यांचे परमभक्त नंदी, त्यांचे जे वाहन आहे त्यांची ही कथा आहे. तर ही कथा ऐकल्याने असं म्हणतात की तुमच्या ज्या काही समस्या असतील, तुमच्या जीवनात ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी दूर होईल. तुमच्या अज्ञानरूपी अंधकार सुद्धा नष्ट होऊन ज्ञानाचा प्रकाश पसरवतो आणि महादेवाची कृपा तुमच्यावर बरसते. जसं भक्तांच्या हृदयात नंदीप्रमाणे अचल भक्ती जागृत होते आणि सर्व संकटाचे निरसन होते आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. चला तर मग ही कथा ऐकूया. आता ही कथा ऐकण्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत तुम्हाला नक्कीच पाहायचं आहे. संध्याकाळची वेळ होती. शुभ्र हिम शिखरांनी वेढलेल्या त्या पवित्र स्थानी शांती नांदत होती. महादेव शिव शांत मुद्रेत ध्यानस्थ बसले होते आणि पार्वती माता त्यांच्या शेजारी मंदस्मिताने बसून होती. शिवाच्या हास्यात एक दिव्य वलय पसरले होते. त्यांच्या चरणाशेजारी नंदी बैल शांतपणे बसले होते. नंदीचे डोळे भक्तिभावाने झळकत होते. आपल्या प्रिय भोलेनाथाचे दर्शन घेणे हाच त्यांचा श्वास होता. नंदी हा शिवांचा अत्यंत प्रिय गण होता. तो फक्त शिवांचे वाहन नव्हे, तर भक्ती, शौर्य आणि सेवाभाव यांचं सुद्धा प्रतीक आहे. बालपणापासूनच नंदीने महादेवांची अखंड भक्ती केली. त्यांच्या जन्माची ही एक अद्भुत कथा आहे. चला, ती अद्भुत कथा कोणती ते अगोदर आपण जाणून घेऊया. प्राचीन काळी ऋषी शिलाद यांनी परमेश्वर शिवांची कठोर तपस्या केली. त्यांना अशा पुत्राची इच्छा होती जो अमर, अजर आणि महान भक्त असावा. भोलेनाथ शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी शिलाद ऋषींना वर दिला, तुला माझ्यासारखा दिव्य आणि मृत्युंजय पुत्र होईल. काही दिवसांनी शिलाद ऋषी शेतात नांगरत असताना त्यांना मातीमध्ये एक सुंदर तेजस्वी बालक आढळलं. शिलानंदाने प्रेमाने ते बालकाला उचलले आणि त्यांचं नाव नंदी ठेवले. लहानपणापासूनच विलक्षण, तेजस्वी आणि बलवान हा नंदी होता. तो शिवनाम जपत जपत मोठा झाला. त्यांच्या काळ्याभोर डोळ्यात भक्ती आणि करुणा दाटून आलेली असायची. एके दिवशी शि शिलाद ऋषींच्या मित्र वरुण हे दोन देवता बरोबर नंदीला भेटायला आले. त्यांनी बालक नंदीचे तेज पाहिले व हलकेसे दुःखी झाले. शिलादांनी विचारलं, काय झाले? माझ्या नंदीत काय त्रुटी आहे का? तेव्हा शिवदूतांनी निराशेने सांगितलं, हा बालक अल्पायुषी आहे. याचा जीवनकाल फारच कमी आहे. हे ऐकताच शिलाद ऋषी व्याकुळ झाले. नंदीनेही ऐकले आणि त्यांच्या हृदयात आपल्या पितांची आणि गुरूंची ही चिंता वाटू लागली आणि ते व्यथित झाले. त्या रात्री नंदी शांतपणे झोपला नाही. पहाट होताच त्यांनी एक दृढ निश्चय केला आणि तो मनोमनी निश्चय असा होता की त्यांनी महादेवाची कठोर तपस्या केली आणि मृत्यूवर विजय मिळवला. पित्याची परवानगी घेऊन नंदी वनात तपासाठी निघून गेले. घनदाट अरण्यात नंदीने तप आरंभले. दिवस जात होते, वर्षे लोटत होती, पण नंदी अचल स्थितीने ते भगवान शिवांचा जप करीत राहिला. सूर्यप्रकाशामुळे त्यांचे तपोबल वाढले, तरी सुद्धा ते त डगमगले नाहीत. पावसाच्या धाराने शरीर भिजले, चित्त विचलित तरी सुद्धा झालं नाही. त्यांच्या तपस्येत अशी एकाग्रता होती की परिसरातील प्राण्यांनाही त्यांच्या भोवती शांत ऊर्जा जाणवत होती. अखेर नंदीच्या प्रखर तपस्याला शिवशंकर प्रसन्न झाले आणि ते नंदीसमोर उभे राहिले. शिवशंकर समोर येताच नंदीने आनंदाश्रूंनी धर्तीवर दंडवत घातला. महादेव प्रेमाने म्हणाले, वत्स नंदी, तुझी भक्ती पाहून आम्ही प्रसन्न झालो आहोत.
हवं ते वर माग. नंदीनं विनम्रतेने मस्तक झुकवले आणि म्हणाला, भगवान भोलेनाथ, मला आपल्या चरणांची अनंत सेवा करू द्या. मला असे वरदान द्या की माझ्या प्राणाला भय नसेल आणि मी सदैव आपल्या भक्तीत तल्लीन राहू शकेल. महादेवांनी वरदहस्त केला आणि आशीर्वादात म्हणाले, तथास्तु, आजपासून तुला मृत्यूचे भय राहणार नाही. तू अमर आणि अदुखी होशील. असा वर महादेवांनी नंदीला दिला होता. चला आता पाहूया शिवकार्यासाठी नंदीनं काय शौर्य केलं. तर सर्वात प्रिय म्हणून भक्त तर होताच, शिवाय तो गणांचा प्रमुख सुद्धा शिवांनी त्यांना केलं होतं. असं त्यांचं अस्तित्व होतं. शिवाच्या कृपेने नंदीला अपार बल प्राप्त झालं होतं. महादेवांनी समस्त देव, गण आणि वेदांना साक्षी ठेवून नंदीला आपल्या गणांचा अधिपती नेमलं होतं. त्या शुभ प्रसंगी पार्वती मातेनेही प्रेमानं नंदीच्या कपाळावर हळदी कुंकू लावून त्यांना आशीर्वाद दिला होता. नंदी आनंदित झाला. त्यांच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू उभे राहिले. कैलास पर्वतावर नंदीचे स्थान आता अत्यंत महत्वाचे झाले होते. महादेवांचा द्वारपाल, वाहन आणि प्रिय शिष्य सर्व काही तो होता.
एके रात्री कैलासाच्या परिसरात चंद्र हसत होता आणि नभात तारकांची चमचम होती. नंदी आपल्या स्थानावर सतर्कपणे पहारा देत होता. इतक्यात दूर अंधारात त्यांना एक भोर आकृती कैलासाच्या दिशेने येताना दिसली. नंदी काही क्षण सावरला आणि जवळ येताच पाहिले तर तो एक दूत होता. त्या दूताचं रूप भयंकर होतं. त्यांच्या डोळ्यात अहंकार आणि द्वेष स्पष्ट दिसत होता. नंदीनं रोखून त्या दूताला विचारलं, तू कैलासाच्या पवित्र भूमीवर तुझं पाऊल कशासाठी पडलं आहे? दूतानं हसत उत्तर दिलं, मी महान असुर सम्राट अंधकाचा दूत आहे. मला तुमच्या स्वामींना संदेश द्यायचा आहे. नंदीनं त्याला थांबवून ठेवलं आणि स्वतः आतमध्ये गेले आणि भगवान शिवांना सर्व वृत्तांत सांगितला. शिवाने अनुमती दिल्यावर दूत दरबारात आला. पार्वती आणि शिव त्यांच्याकडे प्रश्नार्थक चिन्हेनं पाहत होते. सभेत इतर गण, देवी देवता हजर होते. दूताने हसून शिवापाशी आला आणि आपला निरोप सांगितला. ते म्हणाले, हे शिव, माझे स्वामी अंधकासूर तुम्हाला कळवित आहेत की तुम्ही आपल्या पत्नीला म्हणजेच पार्वती मातेला त्यांच्या स्वाधीन करावे, अन्यथा ते सैन्यासह येऊन तिला जबरदस्तीनं घेऊन जातील. युद्ध टाळायचे असेल तर हे मान्य करा. त्यांच्या थरारक वाक्याने संपूर्ण सभागृह क्षणभर स्तब्ध झाले. काही काळ निशब्द शांतता पसरली. पार्वती मातेचा चेहरा रागाने लाल झाला, अपमानाने लाल झाला. सभेतील गण क्रोधित होऊन खवळले. नंदीच्या नजरेत तर संतापाची ज्वाला पेटली होती. महादेव मात्र अत्यंत शांत स्वरात हसले. त्यांच्या कपाळावरचे तिसरे नेत्र क्षणभर लवलवत होते. शिवानं गंभीर आवाजात उत्तर दिले, अंधकासूरला जाऊन सांग.
की पार्वती ही जगतमाता आहे. ती कोणत्याही दुष्टाच्या ताब्यात जाण्यासाठी नाही. त्यांनी आपली मर्यादा ओळखून वागावे. युद्धाच्या धमकीने कैलास डगमगणार नाही. शिवाचे शब्द ऐकताच दूत थोडासा निराश झाला. तेव्हा भगवान शंकर म्हणाले, तुझ्या राजाला जाऊन सांग, आम्ही युद्धासाठी तयार आहोत. त्यानंतर दूत निघून गेला. अंधकासूरचा नाश निश्चित आहे. त्यांचा गर्व चूर करावा लागेल, असं म्हणत नंदी पुढे सरसावला आणि गर्जना करीत भगवान शंकराला म्हणाला, मला परवानगी द्या. मी त्या दुष्ट अंधकासूरचा सामना करायला तयार आहे. आपल्या आणि माता पार्वतीच्या रक्षणासाठी माझा प्राणही गेला तरी चालेल. त्यांचे हे शब्द ऐकून शिवांचे हृदय आनंदाने भरून आले. पार्वतीनेही प्रेमानं नंदीचा दृढ निश्चय पाहिला आणि त्यांच्या डोळ्यात ममतेची एक चकाकी ल लवली. हे सर्व झाले. आता महादेवांनी, नंदी भक्त होता त्यांचा, त्यांना धैर्य दिले. ते म्हणाले, अंधकासूर फार बलाढ्य शत्रू आहे. तो केवळ तुझाच नव्हे तर त्रैलोक्याचा सुद्धा शत्रू आहे. आपण सर्व मिळून त्यांचा सामना करू. कैलासावर युद्धाची तयारी सुरू झाली. शिवांच्या गणाने शस्त्र सुसज्ज केली. देवी पार्वती मातेनं सुद्धा आपल्या नऊ शक्तीचे आवाहन करून त्यांना सज्ज राहण्यास सांगितले. अखेर पापाचा नाश करण्यासाठी सर्व देवशक्ती एकवटून लागल्या. काही दिवसातच अंधकासूरने आपल्या असंख्य असुरासहित कैलासावर आक्रमण केले. श्रावण अमावस्येची ती अंधारी रात्र होती. आकाशात चंद्र नव्हता. तारेही मेघाने झाकले होती. धरणी भीतीनं थरथरत होती. अंधकासुरांचे सैन्य प्रचंड गर्जना करीत हिमालयाच्या दिशेने चालून आले. असुरांच्या गर्जनेनं आकाश दणाणून गेले. त्यांच्या रथाचे, हत्ती, घोड्यांचे आवाज पर्वतावर घुमू लागले. हे ऐकताच शिवगणही सिंहगर्जनेसारखे लढण्यासाठी तयार झाले. नंदीनं एक प्रचंड रणशिंग फुंकले आणि त्याच्या नादाने सुद्धा वातावरण भयभीत झाले. देवांचे उत्साह भरून गेले आणि युद्धाचा पहिला तडका अंधकासुराच्या असुरांनी दिला. शेकडो असुर सैनिकांनी कैलासाच्या पायथ्याशी हल्ला चढवला. शिवगणांनाही प्रतिउत्तर देत ढाल तलवारीचे टक्कर, गदा आणि भाल्यांचा आघात, अग्निबाणांची बरसात सुरू झाली. वीरनंदी सर्वात पुढे होता. त्याने आपल्या तीक्ष्ण शिंगांनी अनेक असुरांचा वध केला आणि त्यांना जमिनीवर सुद्धा फेकले. ज्या असुराचे रूप अत्यंत भयंकर होते, त्यांना पाहून काही देवता योद्ध्यांचे हृदयसुद्धा धडधडले. परंतु नंदी निडर होता. नंदी जिकडे जात होता तिकडे शत्रूंच्या रांगांना भगदाड पडत होती. तो जणू प्रलयाचे वादळ बनून असुरावर तुटून पडत होता. त्याच्या प्रत्येक हाकेनं असुरांची हृदय धडपडून जात होती. शंकराच्या त्या बलाढ्य वाहनाला आव्हान देण्याचं कुणाकडेसुद्धा सामर्थ्य नव्हतं, धाडस नव्हतं. पार्वती मातेसमोर आलेल्या प्रत्येक संकटांना नंदी आपल्या अंगावर घेत होता. त्यांच्या मनात एकच निर्धार होता, माझ्या मातापित्यांना कसलीही इजा होऊ देणार नाही.
अंधकासूरच्या सेनेत काही महाबली असुरही होते. त्यापैकी एक विशाल असुर वृकटासूर रणभूमीस उतरला. वृकटासूरची शक्ती अफाट होती. त्यांच्या हातात लोखंडी गदा होती. ते प्रचंड आवेशाने फिरवत होता. त्यामुळे देवसेनेतील काही वीरांना पकडून त्यांनी अक्षरशः गिळंकृत केले. या राक्षसी कृत्याने इंद्राचा ऐरावत हत्ती आणि अन्य काही सैनिक सुद्धा गिळले. हे दृश्य पाहून देवांची बाजू क्षणभर हादरली. त्याचवेळी महादेव भगवान शिव म्हणाले, नंदी, तू माझ्यासोबत ये. आणि नंदीच्या पाठीवर महादेव बसले. नंदीने सिंह गर्जना केली आणि दोघेही त्या महाभयंकर वृकटासुराकडे गेले. विजेच्या वेगाने झेपवले. शिवाच्या एका हातात त्रिशूळ आणि दुसऱ्या हातात तलवार होती. भगवान शंकराच्या डोळ्यामध्ये रागाची ज्वाला पेटली होती आणि नंदीच्या डोळ्यात आपल्या स्वामीबद्दल श्रद्धा दिसत होती. क्षणार्धात नंदीने आपले तीक्ष्ण शिंग वृकटासूरच्या विशाल छातीत रोवले. त्याचवेळी भगवान शंकराने त्रिशूळाने आकाशातून प्रहार केला. दुहेरी आघाताने वृकटासूर छिन्न छिन्न झाला. त्यांनी गिळलेले देवयोद्धे त्यांच्या उदरातून बाहेर आले आणि ते मोकळा श्वास घेत बाहेर पडले. युद्धभूमीवर जल्लोषाचे वातावरण झाले. हर हर महादेव असं एकच घोषणा सुरू झाली. वृकटासूरचा वध झाला. त्यामुळे अंधकासूर प्रचंड संतापला आणि तो युद्धात उतरला. आपल्या सामर्थ्यावर त्याला पूर्ण गर्व होता. त्याच्या एका गर्जनेने दोन सैन्याच्या मध्यात भेदक शांतता पसरली. हातात भयानक गदा घेऊन अंधकासूर समोर आला आणि त्यांनी युद्धात उडी घेतली. युद्धभूमीच्या मध्यभागी तो आदळला. त्यामुळे जमिनीवर भेग पडली. समोर भगवान शंकर त्रिशूल हातात घेऊन उभे होते. त्यांच्या बाजूला नंदी, कार्तिकेय, गणेश, इंद्र इत्यादी देवता सज्ज होते. अंधकासुराने शिवाकडे हसत म्हटले, हे शंकरा, शेवटी तुला माझ्यासमोर यावेच लागले. आता तरी पार्वतीला मला सोपून दे, नाहीतर यावेळी तुझं आणि तुझ्या गणांचं मी संहार केल्याशिवाय राहणार नाही. शिवाने गंभीर आवाजात उत्तर दिले, अंधका, अजूनही वेळ गेला नाही. सावध हो. पार्वती ही जगत जननी आहे आणि तू तिच्या वासनेच्या डोळ्यांनी पाहण्याचा जो अपराध केला आहे तोच तुझा विनाश ठरेल. या उत्तराने अंधकासूर अजूनच चिडला. त्याला कोणतंही प्रत्युत्तर न देता आपल्या गदेचा प्रचंड वेगाने फेरा घेऊन तो थेट शिवाकडे भिरकावला. नंदीनं त्या गदेचा प्रहार आहे तो स्वतःवर घेतला आणि तो प्रहार नंदीच्या खांद्यावर बसला. त्यामुळं नंदी जखमी झाला आणि पृथ्वीवर कोसळला. त्यांच्या तोंडून वेदनेच्या करुण गर्जना निघाल्या. तरी पण नंदी उठण्याचा आटोकाट प्रयत्न करू लागला. त्याला गंभीर दुखापत झाली होती, तरी त्यांचे मन लढाई सोडायला तयार नव्हते. पार्वती मातेचे रक्षण करायचे हे एकाच विचाराने ते पुन्हा डगमगत का होईना पण उभा राहिला. त्यांच्या कपाळातून रक्ताची धार होती, तरी ते पुढे सरसावला. निस्वार्थ शौर्याचे असे अपार दृश्य पाहून देवगणाचे हृदय हेलावले. महादेवांच्या मनात प्रचंड संताप उसळला. आपल्या परमभक्ताला दुखापत झालेली पाहून त्यांनी महान रौद्र रूप धारण केलं आणि ते अंधकासूरकडे गेले. त्यांनी आपल्या हातातील त्रिशूल हे अंधकासूरकडे फेकला आणि तो अंधकासूरच्या छातीत खुपसला. अंधकासूरने एक मोठी किंकाळी मारली आणि ती त्रिशूल सुद्धा त्यांच्या आरपार जरी शिरला तरी सुद्धा अंधकासूर हा जिवंत होता. कारण त्यांना असं वरदान होतं की त्यांचा मृत्यू हा सहजासहजी होणार नव्हता. त्यांचा थेंब जमिनीवर पडला. त्या जमिनीवर पडलेल्या थेंबातून एक नवीन असुर उत्पन्न होऊ लागले. अंधकाची मायावी शक्ती भयंकर होती. त्यांच्या रक्तापासून शत्रू निर्माण होऊ लागले. शिवानी क्षणभर डोळे मिटले आणि देवी शक्तीचं आवाहन केलं. त्यावेळी पार्वती मातेनं चंडीच्या स्वरूपात त्यांना भवानीनं चंडिकेचं भयानक रूप धारण केलं आणि ते प्रकट झाल्या. या महामायेनं विजेच्या चपळाईनं पुढे येऊन अंधकाच्या जखमेतून पडणारे रक्त हवेतच टिपून घेतलं. त्यामुळं त्यांच्या रक्तापासून जे असुर जन्मत होते ते असुर पुन्हा जन्मले नाही, म्हणजे असुराचा जन्म हिता होऊ शकला नाही. आता शिवांनी पुन्हा एकदा पूर्ण शक्तीने त्रिशूळ अंधकासूरच्या शरीरात रुतवला आणि त्यांना उचलून वर धरले. अंधकाचा देह थरथर कापू लागला. अखेर त्यांची शक्ती क्षीण होऊ लागली. अंधकाला जाणवले की आपला पराभव आता अटळ आहे. अंधकासूरला त्यांच्या नजरेसमोर मृत्यू दिसू लागला. ते शेवटच्या क्षणी त्यांची भ्रमावलेली दृष्टी क्षणभर स्वच्छ झाली. त्यांनी भगवान शिवाकडे पाहिले आणि अस्पष्ट स्वरात म्हटले, भगवान शिव क्षमस्व, मला माझ्या पापांची जाणीव झाली आहे. शिवाने आपला त्रिशूल बाहेर काढला. अंधकासूरचा देह रक्ताने माखलेला खाली कोसळला. त्यांचे आयुष्य आता संपले होते. त्यांच्या चेहऱ्यावर विलक्षण शांतता पसरली होती. जणू शेवटच्या क्षणी त्यांनी भगवान शिवाचे दर्शन घेतले आणि त्यांना मोक्षाचा मार्ग हा मोकळा झाला. सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधानचे भाव होते. पार्वती माता तत्काळ धावत नंदीच्या जवळ आला. नंदी, माझ्या प्रिय नंदी. नंदी पार्वती मातेचं डोळं पाणावलं होतं. त्यांनी नंदीच्या कपाळावरून हात फिरवला. त्यांच्या स्पर्शानं नंदीच्या वेदना क्षणात दूर झाल्या होत्या. नंदीने हळूच डोळे उघडले आणि देवीला नमस्कार केला. मातेसमोर मी माझे कर्तव्य पार पाडले आहे असं तो म्हणत होता. पार्वती माता म्हणाली, बाळा, तू हात जोडत म्हटले, तू माझे प्राण वाचवलेस, तू आम्हाला मुलासारखं रक्षण केलंस. त्यांच्या डोळ्यातून कृतज्ञतेचे अश्रू उगाळत होते. सोबतीलाच तिथे उभे राहिलेले देवगणांच्याही डोळ्यातून ते दृश्य पाहत होते आणि त्यांनाही त्यांचे अश्रू अनावर झाले होते. महादेव भगवान शिव म्हणाले आणि त्यांनी नंदीच्या त्यांनी सुद्धा मस्तकावरून हात ठेवला.
नंदीच्या त्यांच्या स्पर्शानं सर्व जखमा ह्या दूर झाल्या होत्या. ते म्हणाले, नंदी माझ्या प्रिय गणाधिपती, आज तू इतका पराक्रम गाजवलास की संपूर्ण त्रिलोक तुझ्या शौर्याचे गुणगान गाईल. तुझ्या निष्ठेबद्दल मी पुन्हा एकदा भारावून गेलो आहे. नंदी लाजून म्हणाला, स्वामी, हे माझे सर्व कर्तव्य होते. आपण माझे आराध्य आहात, माझे सर्वस्व आहात. आपले रक्षण करण्यासाठी माझ्या जीवाची आहुती देण्याची जरी संधी मिळाली तर मी माझे जीवन धन्य समजेल. आपली कृपा सतत माझ्यावर राहावो अशीच माझी इच्छा आहे. त्यावेळीस भगवान शिवाने आनंदाने उद्गार काढले, कारण म्हणाले, तुझ्यासारखा भक्त लाभणे हे माझे भाग्य आहे. पार्वती मातानेही डोलाने मान हलवली. ते म्हणाले, आमचा लेक नंदी, तू आज आमच्या मातापित्यांची इज्जत राखलीस. नंदीचे हृदय अभिमानाने आणि भक्तीने भरून आले होते. पुन्हा शिव पार्वतीला त्यांनी वंदन केलं. महादेवाने गंभीर पण प्रेम स्वरात घोषणा केली की आज श्रावणी अमावस्येच्या या पवित्र दिवशी ही एक महत्त्वाची घटना घडली आहे. धर्म आणि रक्ष सत्याचे रक्षण करणाऱ्या माझ्या परम भक्ताला नंदीला आपल्या जीवाची पर्वा न करता कर्तव्य बजावत असताना त्यांनी त्याग आणि शौर्य हा मुळं हा जो अनर्थ आहे तो टळला. या दिवसाचं स्मरण अजरामर राहणे आणि त्याचं स्मरण करण्यासाठी, नंदीच्या त्यागाचा आदर करण्यासाठी मी एक वरदान देतो की सर्व देवगण आणि ऋषीगण त्यांच्याकडे पाहू लागले. त्यामुळे त्यांनी आकाशाकडे आपले हात उचलले आणि सांगितले, दरवर्षी श्रावण अमावस्येला मानव आपल्या बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करील. शेतकरी आपल्या शेतातील नांगर ओढणाऱ्या या बैलांची पूजा करीन, त्यांना विश्राम देईन, त्यांना सजवून त्यांचा सन्मान करीन. कारण बैल म्हणजेच हे नंदीचं प्रतीक आहे आणि परिश्रम, भक्ती आणि त्याग याचं सुद्धा ते प्रतीक आहे. शिवाचं वचन संपूर्ण जगात पसरले. त्रिलोकातील प्रत्येक जीवानं तो संदेश अंतःकरणात टिपून घेतला. त्या दिवसापासून दरवर्षी श्रावणी अमावस्येला बैलपोळा हा साजरा केला जातो. शेतकरी आपल्या शेतात खरे सोबती त्यांचे म्हणजेच बैल असतात. ते बैल आपल्या अंगणात आणतात आणि त्यांना ओवाळून त्यांच्या शिंगांना रंग लावून त्यांच्या फुलांनी माळांनी सजवतात. त्यांना गोडधोड खाऊ लागतात, कारण शेतातील कठोर परिश्रमातून त्यांना ती एक दिवस विश्रांती दिली जाते. गावागावात बैलपोळ्याच्या दिवशी नंदी महादेवाची ही कथा मोठ्या भक्तीने सुद्धा सांगितली जाते. लहान थोरे सगळे टाळ्या वाजवत नंदी आणि महादेवाचा जयघोष करतात. अशी ही निस्वार्थ भक्तीची आणि शौर्याची ही एक कथा म्हणजेच नंदी आहे. तर अशा प्रकारे बैलपोळा हा सण साजरा करतात. बैलपोळा सणाने माणसांनाही शिकवण दिली आहे की ज्यांच्या श्रमावर आपले जीवन अवलंबून आहे त्या मुक्या प्राण्यांची आपण सदैव कृतज्ञता आणि आदर केला पाहिजे. इथे ही कथा संपते. तर ही कथा ऐकल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असं सांगितलं जातं. त्यामुळं तुम्ही आमची कथा ऐकली त्यामुळं धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. भगवान शंकराची तुमच्यावर कृपादृष्टी असंच राहू दे अशीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तुमच्या जीवनात सुख, शांती व भक्तीची भरभराट होऊ दे. हर हर महादेव.